आज आपण अक्षय तृतीया विशेष स्पेशल थाळी इथे बघणार आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षय तृतीयाचा मानला जातो. अक्षय तृतीया म्हणजे अखंड, ज्यामध्ये विभाजन होत नाही, अख्खं राहतं. आपण दान म्हणा किंवा एखाद्याला एखादी वस्तू म्हणा, काहीही दिली तर ती अख्खी म्हणजे अखंड राहते, असं त्याचं महत्त्व असतं. या दिवशी दानधर्मसुद्धा अगदी मोठ्या प्रमाणात केलं जातं. लक्ष्मीची, सत्यनारायणाची पूजासुद्धा या दिवशी मांडली जाते. एखादा चांगलं शुभकार्याची सुरुवातसुद्धा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करतो. तर आज आपण अक्षय तृतीया विशेष इथे थाळी, आंबरस पुरीची थाळी इथे बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे पुरीसाठी पीठ मळून घेणार आहे, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी अंदाजानुसार घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घालून पीठ आपल्याला जितकं शक्य होईल तेवढं घट्टसर पुरीसाठी मळायचं. त्यामुळे काय होतं, पुरी चांगली टम फुगते आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी तेलकट अजिबात होत नाही. तर इथे आपलं पीठ चांगलं घट्टसर मळून तयार झालेलं आहे. झाकून आता पीठ आपण साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतरनं सगळ्यात पहिलं आपण आंबरस पुरीचे थाळी बनवत असल्यामुळे सगळ्यात पहिली गोडाने सुरुवात करूया. तर आपण इथे आंबरस बनवून घेणार आहे, कारण आंबरस थंड होण्यासाठी वेळ लागतो, म्हणून सगळ्यात पहिला आंबरस बनवला की तो थंड होतो. इथे मी 5 रत्नागिरी हापूसचे आंबे पिकलेले घेतलेले. आंबे घेताना असे कडक घ्यायचे, ज्या आंब्यांना देठ आहे असे आंबे घेतले की ते खराबसुद्धा निघत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आतमधनं डागाळलेले सुद्धा निघत नाही. तर इथे आंबे आपण चिरून घेतलेले. त्यानंतरनं दोन पद्धतीने आपण यामधला गर काढून घेऊ शकता. एक तुम्ही सुरीने असे छोटे छोटे काप देऊन गर काढून घेऊ शकता किंवा डायरेक्ट चमच्याने तसाच गर तुम्ही इथे काढून घेऊ शकता. कोणत्याही पद्धतीने केलं तरी अगदी सोप्या पद्धतीने आपली ही रेसिपी तयार होते. वेळ वाचतो आणि कमी वेळेमध्ये आंबरस बनवून तयार होतो. आंबरस काळा न पडू म्हणून आपल्याला साखर यामध्ये सगळी तशीच अख्खी घालायची नाही, तर पिठी साखर मी इथे करून घेतलेली. त्यानंतरनं मिक्सरला आपण आंबरस बनवणार आहे तरी पण आपला आंबरस इथे काळा पडणार नाही, तर तुम्हाला ती गोष्ट सांगते, आणि कलरसुद्धा बदलणार नाही. तर आंबरस बनवताना यामध्ये बर्फ मी भरपूर 5-6 खडे बर्फ घातलेले, पण मी दूध इथे घातलेलं नाही. तुमच्या लक्षात आलं असेल मी इथे दूध नाही घातलेलं, फक्त बर्फ आणि विलायची पावडर इथे घालून मिक्सरला फिरून घेतलेले. त्यानंतर ना आपण एका भांड्यात आंबरस काढून घ्यायचा आणि मग आपल्याला एकदम थंडगार असं दूध यामध्ये घालायचं आणि मग आपल्याला पिठी साखर यामध्ये घालायची. व्यवस्थित रसामध्ये पिठी साखर आणि दूध इथे मिक्स करून घ्यायचं. यामुळे कलरसुद्धा बदलत नाही, एकदम ओरिजिनल कलर आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
जर पिसतानाच आपण दूध घातलं तर जरासा पांढरसर असा कलर येतो त्याचा, असा पिवळा धमक आंबारसाचा कलर येत नाही. तर या पद्धतीने मी इथे आंबारस बनवून घेतलेला आहे. आंबारस झाकून आपण थंड करायला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. यानंतर कढी बनवून घेणार आहे. उन्हाळा पण चालू आहे आणि थंडगार म्हणून आपल्या ताटामध्ये असायलाच हवा. तर इथे मी अर्धा पातेले हे इतकी मी इथे दही घट्टसर घेतलेली आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी बेसन पीठ घालायचं आणि दह्यामध्ये बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचं आणि थोडंसं पाणी आपल्याला त्यामध्ये घालून ठेवायचं. कढईमध्ये एक पळी तेल घातलेले, जिरी मोहरीचा तडका द्यायचा आणि खडा मसाला मी यामध्ये घातलेला आहे तमालपत्र सोडून. टेचलेला लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आणि हिंग घालायचा आहे. आज आपण कढी इथे पिवळी नाही तर पांढरी कढी बनवून घेणार आहे, त्यामुळे हळदीचा वापर आपण इथे न करता खडा मसाल्यांचा वापर केलेला आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीचा एक चमचा ठेचा घालायचा, कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून एक मिनिटभर मसाला चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर फेटून घेतलेलं दही आणि बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. कढी जास्त पातळ किंवा घट्ट अजिबात करायची नाही, तर मीडियम करायची. एक गुळाचा खडा घालून घ्यायचा, चवीप्रमाणे एक चमचा मीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हलवून घेऊन एक खळखळून उकळी काढायची. तर उकळी आलेली आहे, बघू शकता, पातळ नाही घट्ट नाही आणि पांढरं शुभ्र अशी आपली कढी इथे बनवून तयार झालेली आहे. कढी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे वांग्याची भाजी इथे बनवून घेणार आहे. पुरीबरोबर वांग्याची मसाला भाजी खूप छान लागते. तर मी इथे वांगी घेतलेली आहे, 6-7 वांगी इथे पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे. काटे आणि देठ मी इथे काढून घेतलेले. मसाल्यामध्ये मी 1 चमचा धने, 1 चमचा जिरी, 1 चमचा बडीशेप, पांढरे तीळ आणि खसखस, 2 बेडगी मिरची घालून आपल्याला मसाला तो कोरडा भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर ना कढईमध्ये एक पळी तेल घालायचं, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, आलं लसूण इथे मी घेतलेले आहे. तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं. त्यानंतर ना कढीपत्ता मी यामध्ये घातलेला आहे. कांदा हलकासा लालसर झाला की यामध्ये एक टोमॅटो आणि ओलं खोबरं मी इथे खवून घेतलेले आहे. ओलं खोबरं आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं. हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे भाजलं की यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. मिठामुळे काय होतं, टोमॅटो पटकन शिजतो आणि आंबटपणा जो असतो तो कमी होतो. तर इथे मी मसाला चांगला भाजून घेतला की एका ताटामध्ये थंड करायला काढून घेतलेला आहे. तो थंड होईपर्यंत आपण कोरडा मसाला जो आपण इथे भाजून घेतलेला आहे, धने जिरे, हे आपल्याला मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची या पद्धतीने. बेडगी मिरची घातल्यामुळे काय होतं, आपली जो मसाला बनवतो भाजीचा ग्रेव्हीला कलर जो असतो तो खूप छान येतो. त्यानंतर ना ओला मसाला थोडंसं पाणी घालून बारीक अशी स्मूथ आपल्याला हे वाटण वाटून घेतले. वाटून झाल्याच्यानंतर ना इथे वांग्यांना आपल्याला चार कापांमध्ये वांगे आपण कट करणार आहे. वांगी किडकी आहे का नाही व्यवस्थित चेक करायचं. शक्यतो किडका असेल तर पूर्ण वांगं तुम्ही टाकून द्या, अर्धसुद्धा घेऊ नका. त्यानंतर ना आपण हळद, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, थोडंसं हिंग आणि मीठ हा मसाला कोरडाच एकत्र करायचा आहे आणि हा वांग्यांमध्ये इथे भरून घ्यायचा. त्यामुळे वांग्यांची चव जी असते ती खूप छान लागते, वांगी आळणी लागत नाही. नक्की या पद्धतीने जेव्हा तुम्ही भरलं मसाला वांगं बनवणार असाल तेव्हा या पद्धतीने वांगं बनवा. वाटलेला मसाला आपण भरलेला नाही आहे, तर कोरडा मसाला इथे आपण भरून घेतलेला आहे. यामुळे वांग्याची चव जी असते ती खूप छान लागते. कढईमध्ये एक मोठी पळी तेल घातलेले आहे, बारीक कांदा चिरलेला घातलेला आहे, जिरी मोहरीचा तडका दिलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि त्यानंतर ना कांदा आपला हलकासा शिजला की त्यामध्ये वांगी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि 2-3 मिनटं आपल्याला वांगी तेलामध्ये, गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची, म्हणजे वांगी थोडी शिजली जातात. आतला मसाला जो असतो आपण कोरडा भरलेला तो वांग्यांमध्ये चांगला मुरतो. त्यानंतर ना इथे मसाला लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर, मीठ, हिंग घालून घेतलेला आहे आणि जो आपला घरगुती मसाला आपण केलेला आहे उन्हाळी वाळवणामध्ये तो एक छोटी वाटी घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि केलेलं वाटण यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे 1 चमचा मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं जेणेकरून मसाला आपला जळणार नाही म्हणून. आणि पाणी घातलं की परत एकदा व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून साधारणतः आपल्याला 5 मिनटं असंच बारीक गॅसवरती मसाला इथे शिजून घ्यायचा. त्यामुळे वांगीसुद्धा चांगली शिजली जातात. वांग्यांचा कलर जो असतो तो बदलत नाही, हिरवागार राहतो आणि तेल सुटेपर्यंत मसाला परतल्यामुळे मसाला व्यवस्थित शिजला जातो, त्याची चव खूप छान लागते. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आता इथे आपण पातळ रस्सा जास्त बनवत नाही, तर लपथपीत अशी ग्रेव्ही इथे बनवून घेणार आहे, कारण पुरीबरोबर आपण वांग्याची भाजी खायला बनवतोय. इतकंसं घट्ट ठेवायचं, झाकण ठेवून 10 मिनटं वाफेवरती आपल्याला कालवण चांगलं इथे भाजी चांगली शिजून घ्यायची. बघू शकताय तरी किती छान आलेले, कलर आलेला आहे, वांग्यांचा कलर बदललेला नाही आहे. तर इथे झाली आपली मसाला वांग्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे बनवून घेणार आहे भात. आता इथे आपण सोयाबीन पुलाव बनवून घेणार आहे. सोयाबीन मी पहिलेच भिजत घातले होते, व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून पिळून घेतलेले. 1 वाटी दही घातलेले, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद घातलेली आहे, हिंग घातलेले आहे, मीठ घातलेले आहे, कोथिंबीर आणि एक अर्धा लिंबू पिळून आपल्याला यामध्ये घालायचा आणि हे व्यवस्थित एकत्र करून आपल्याला सोयाबीनला लावून ठेवायचं साधारणतः 10 मिनटं. त्यामुळे सोयाबीन यामध्ये मुरलं की त्याची चव जी असते ती खूप छान लागते आणि सोयाबीन मऊसूद लागतात खायला. तर आपण इथे सोयाबीनला मसाला लावून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता, साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपण इथे बासमती 2 वाट्या तांदूळ घेतलेले, तुम्ही इथे बघू शकता. जुना आणि लांबडा जो तांदूळ असतो आपला पुलाव किंवा बिर्याणीसाठी तो मी इथे घेतलेला आहे. पाणी घालून आपल्याला चांगला चोळून आपल्याला 2-3 पाण्याने तांदूळ इथे धुवून घ्यायचा. तांदूळ धुवून घेतलाय, साईडला ठेवू. आता आपण मसाल्याची तयारी करू भातासाठी. एक पळीभर तेल घातलेले, जिरी मी इथे फक्त 1 चमचा घातली आणि खडा मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. अर्धा मिनिट मसाला भाजून घ्यायचा. उभा चिरलेले 2 कांदे मोठे यामध्ये घालून घेतले, कढीपत्ता घातलेला आहे. पुलाव बनवत असल्यामुळे यामध्ये कांदा भरपूर घालायचा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. 2 टोमॅटो चिरलेली मी यामध्ये घातलेली आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचे थोडंसं मीठ घालायचं आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा 1 चमचा मी इथे घालून घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला चांगलं इथे परतून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचे. आतनमधनं हलवत राहायचं आहे कारण आपण मिरचीचा ठेचा घातल्यामुळे ते लागू शकतं. इथे आपण जो घरी बनवलेला मसाला आहे तो छोटे 2 चमचे घालून घेतलेले आहे. लाल तिखट घातलेला आहे, कांदा लसूण मसाला, हळद, हिंग, गरम मसाला, धने पावडर घातलेली आहे आणि बिर्याणी मसाला 1 चमचा घालून चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. 2 हिरव्या मिरच्या मी इथे घालून घेतलेल्या आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि मसाला चांगला एकजीव होईपर्यंत इथे हलवून घ्यायचा. झाकण ठेवून 5 मिनटं मसाला आपल्याला इथे तेल सुटेपर्यंत चांगला इथे शिजून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकताय मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला शिजल्यामुळे तो एकदम कमी वाटतो आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये आपण सोयाबीनला दही लावून ठेवलं तर दही मसाले ते सोयाबीन इथे घालायचे.
एक बटाटा, 2 शिमला मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे मी इथे यामध्ये घालून घेतलेले. यामध्ये भाज्या तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातल्या तरी चालेल. परत एकदा झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं हे वाफेवरती चांगलं शिजून घ्यायचं आणि त्यानंतर आपण धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे आपण तांदूळ पहिले भिजायला ठेवले होते, पण तुम्ही इथे उकडून अर्धा 50% भात शिजूनसुद्धा तुम्ही इथे बिर्याणीसारखे लेयर्स इथे लावू शकता. पण इथे आपण कमी वेळेत पटकनी बनवतोय, त्यामुळे मी इथे लेअर नाही लावले, तर डायरेक्ट तांदूळ यामध्ये घालून शिजायला. आता 2 वाट्या तांदळासाठी मी इथे 4 वाट्या एकदम गरम कडकडीत केलेलं उकळी आलेलं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. एक मोठा चमचा मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. तूप हे म्हशीचं असल्यामुळे पांढरं दिसतंय. व्यवस्थित परत एकदा भात आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला अगदी 10-15 मिनिटात आपला भात इथे शिजून तयार होतो. तर 10-15 मिनटं झालेले तुम्ही इथे बघू शकता पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे, कुठेही जास्त झालेलं नाही. थोडासा भात आपला कचवट आहे तरी पण आपण मी खालीवर करून घेणार आहे, कारण सोयाबीन वरती आलेले आहे त्यामुळे आपण आणि मसालेसुद्धा कडेने वरती येतात, म्हणून आपण परत एकदा मिक्स केले. झाकण ठेवून आपण साईडला तसाच मुरायला ठेवणार आहे, म्हणजे वाफेवरती भात व्यवस्थित मोकळा होईल. त्यानंतर ना इथे घेणार आहे आपण कांदा भजी. त्यासाठी 2 कांदे उभे पातळ चिरून घेतलेले, मोकळे करून घ्यायचे कांदे. त्यानंतर ना कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा, अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ यामध्ये घालून घेतलेले आहे. ओवा आपल्याला हाताने चोळून यामध्ये 1 चमचा घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं थोडंसं हिंग आपल्याला घालायचं आहे आणि किती तिखट पाहिजे आपल्या अंदाजानुसार लाल तिखट यामध्ये घालून हे व्यवस्थित कांद्याला चोळून घ्यायचं आणि 5-6 मिनटं असंच आपल्याला चोळून झाकून ठेवायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला दुसरं पाणी घालण्याची गरज पडत नाही. तर चोळून ठेवलं होतं 10 मिनटं, बघू शकताय कांदा चांगला ओलसर झालेला आहे आणि कमी दिसतोय. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे, बेसन पीठ. आता एकदम बेसन पीठ अजिबात यामध्ये घालायचं नाही, तर जसं जसं बेसन पीठ बसेल तसं तसंच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं दुसरं पाणी अजिबात घालायचं नाही आहे, तर फक्त कांद्याच्या ओलसर पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ इथे चांगलं खलून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपण पीठ खलून घेतलेलं आहे, जास्त पीठ पण आपल्याला यामध्ये घालायचं नाही. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता अक्षय तृतीया म्हटलं की कुरडई, पापडी, पापड याशिवाय आपली थाळी पूर्ण अपूर्ण असते.
तर इथे आपण कुरडई, पापडी आणि पापड तळून घेणार आहे. हे तळून झालं की त्याच कढईमध्ये आपण इथे भजी तळून घेणार आहे. गॅस बारीक करायचा आहे कारण तेल खूप तापलेलं असतं आपण पापड कुरडई तळेपर्यंत, म्हणून थोडंसं तेल नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यायचं आणि मग भजी आपल्याला त्यामध्ये सोडायची, नाहीतर खूप तापलेलं असेल तर भजी पटकन वरनं तळली जातात, आतमधनं कच्ची राहतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याची भजी ही कडक होत नाही. तर इथे आपण भजी सोडून घेतलेली आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला थोडीशी भजी 5 मिनटं इथे शिजून घ्यायची आणि त्यानंतरनं गॅस आपल्याला थोडासा मोठा करायचा आणि नंतरनं मोठ्या गॅसवरती 2 मिनिटभर भजी तळून घ्यायची. म्हणजे भज्यांना कुरकुरीतपणा जो असतो तो खूप खूप येतो आणि कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे आपली भजी कांद्याची तळून झालेली आहे. पीठ आपलं पुऱ्यांचं पहिलंच बनवून मळून ठेवलं होतं. चपाती लाटून घ्यायची. नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी चपाती ही जाड लाटून घेतलेली आहे आणि त्यानंतर वाटीने पुऱ्या कट करून घ्यायच्या, कारण यामुळे काय होतं आपला वेळ वाचतो आणि पटकनी पुऱ्या बनवूनसुद्धा होतात. एक एक छोटी छोटी गोळी घेऊन पुरी लाटायची म्हणलं की खूप वेळ लागतो, त्यामुळे नेहमी मी चपाती लाटून वाटीनेच पुऱ्या अशा कट करून घेते. इथे तुम्ही बघू शकताय पुरी तेलकट झालेली नाही, कलरसुद्धा पुरीला खूप छान आलेला आहे आणि पुरी विशेष म्हणजे चांगली टम फुगते. तर इथे आपण जसं जशा आपल्याला पुऱ्या पाहिजे तशा आपण गरमागरम इथे तळून घेणार आहे. तर थोड्या पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. आता आपण थाळी इथे बनवून घेणार आहे. सगळ्यात पहिला गोडाचा पदार्थ म्हणजे आंबरस मी थाळीमध्ये ठेवलेला आहे. मस्त अशी चमचमीत वांग्याची मसाला भाजी, त्यानंतर कढी पांढरं शुभ्र अशी सोलापुरी मी कढी इथे बनवून घेतलेली आहे आणि सोयाबीन पुलाव, काकडीची वाटी मी इथे ठेवून घेतलेली तोंडी लावायला, टम फुगलेल्या गरमागरम पुऱ्या, कुरडई पापडी आणि कुरकुरीत अशी कांद्याची भजी. अगदी 1.5 तासात आपली ही भाजी थाळी पूर्ण बनवून तयार होते. एकदम साध्या सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने मी ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला थाळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर ती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप भरभरून शुभेच्छा. परत एकदा अशाच थाळीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय.